नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणी, निलांबरी आणि सोबतच पौर्णिमाने प्रतिज्ञा घेतलेली असते की आता त्या दोघांना संपून टाकायचं आणि आपल्या अभिला न्याय मिळवून द्यायचा. दुसरीकडे आता डॉक्टरांना सत्य विचारण्याचा प्रयत्न करत असते रागिणी की नक्की असं काय आहे तिच्या प्रेग्नन्सीमध्ये. इकडे मात्र डॉक्टर आता विचारात पडता आणि काय उत्तर द्यावं हे त्यांना समजत नाही. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता भूमी हॉस्पिटलमधनं घरी आल्यावर तिथे काटे असतात, तेव्हा मात्र ते बघून तिला खूपच आश्चर्य वाटतं. परंतु पौर्णिमा तिथे येऊन म्हणते, तुझ्या नशिबी हेच आहे, तुला काय वाटलं की फुलांच्या पाकळ्या असतील का, ते तू डिझर्वच करत नाही. आणि त्यानंतर आता भूमी तिला म्हणते की मला माहिती आहे की तू त्या धूपमध्ये काहीतरी मिक्स केलं होतं, नाहीतर धुपाने मला कधीच त्रास होत नाही, नक्की तूच काहीतरी त्या धुपामध्ये टाकलं होतं, असं मात्र आता भूमी तिच्यावर आरोप करते. इकडे मात्र आता रागिणीलाही टेन्शन येतं की सत्य सगळं बाहेर येईल का. दुसरीकडे आजीला मात्र घरात काय चालू असतं हे काही कळतच नसतं आणि रोजच्या या वागण्याचा तिलाही फार कंटाळा आलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.